आता सविस्तर बातम्या. पालकमंत्री पदासंबंधी कुठेही महायुतीमध्ये वाद नव्हता. जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जागा ही शिवसेनेची आहे. हा मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे. कुठेही भारतीय जनता पार्टीची याबाबत वाद नव्हता. तसेच आमच्यामध्ये देखील कुठलाही वाद नसून या निर्णयात मी विरोधी पक्ष नेते, सत्ताधारी आमदार, खासदारांचे आभार मानतो. तीन महिन्याच्या पालकमंत्री पदाच्या वेळेत आपण काय करू शकतो ते एक कार्यकर्ता म्हणून मी कार्य करील, अशी जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी आपली पहिली प्रतिक्रिया देत माध्यमांद्वारे हे स्पष्ट केले.
जागा ती संभाजीनगरची पालकमंत्रीची जागा ही शिवसेनेची आहे आणि शिवसेनेमध्ये कोणाला द्यायचं आहे हे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाचा अधिकार आहे. मुख्यमंत्री महोदय पालकमंत्री आमचे पक्षाचे प्रमुख पण आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत. कुठेही भारतीय जनता पार्टीशी असा काही वाद नव्हता, आमच्यामध्येही काही वाद नाही. एकमताने हा निर्णय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला आणि मी भारतीय जनता पार्टीचा यासाठी आभार मानल का मीही ही सर्व चर्चा देवेंद्रजी देवेंद्रजी फडणवीस साहेब जे उपमुख्यमंत्री त्यांच्याशी केली. त्यांचे आमदार जे दोन्ही आमदार आहेत, आदरणीय बम साहेब, आदरणीय नाना बागडे साहेब, हरिभाऊ नाना बागडे साहेब यांच्याशी चर्चा केली. सर्वांची चर्चा करूनच मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही जी मला काम करण्याची संधी दिली, हे काही वादविवाद करण्यासाठी नाही, या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आणि संभाजीनगर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सर्वांना विश्वासात घेऊन काम कराल हीच गवाही आपल्या माध्यमातून मी देतो. नाही, मला मला अंबादास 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 दानवे साहेबांचं पत्र मी वाचलं. त्यांनी हे पत्र लिहिलं होतं का तुम्ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वेळ कमी आहे, अखर्चित निधी आहे आणि तात्काळ पालकमंत्रीची नियुक्ती करा, असा पत्र मुख्यमंत्री महोदयाला दिलं. आणि त्यावरून मुख्यमंत्री महोदयांनी मी शिवसेनेचा आहे, शिवसेनेचा पालकमंत्र्याची ती जागा आहे आणि जिल्ह्यामधला मंत्री असल्यानंतर त्याला प्राधान्य द्यावं असा विश्वास करून मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून हा निर्णय घेतला. आणि त्या निर्णयामध्ये विरोधी पक्ष नेत्याचाही मी सन्मान करतो. सत्ताधारी आमदारांचे, खासदारांचे पहिलेच मी आभार मानले आणि ह्या आभाराच्या निमित्ताने शेवटी वेळ कमी आहे, जसा क्रिकेटचा खेळ असतो तसे आमचे हे शेवटचे तीन ओव्हर आहे, तीन महिन्याचा पालकमंत्री पद आहे, पण त्यामध्ये आपण काय करू शकतो हे कार्यकर्ता म्हणून मी निश्चित प्रयत्न करतो.